नमस्कार, यामिनी क्रिएशनमध्ये आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे छत्तीस मापाचा प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग, तेही डायरेक्ट कापडावरती. तर चला मग सुरू करूया. तर सर्वात आधी इथे खाली एक सरळ रेष टाकून घ्यायची. त्यानंतर इथे उंचीचं माप लावून घ्यायचं आहे. उंची आहे चौदा इंच, त्यामध्ये एक इंच मिळवला, पंधरा इंचावरती इथे मार्किंग केली. तुमची जी उंची असेल त्याच्यामध्ये एक इंच मिळवून घ्यायचा. त्यानंतर आता आपल्याला इथे शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. तर शोल्डरचं मार्किंग आपण मागील गळ्याच्या उंचीवर डिपेंड असतं. तर मागील गळा इथे दहा इंच आहे, तर इथे मी घेणार आहे सव्वा पाच इंच, सव्वा पाच साडेपाच थोडंसं चालेल. त्या ज्या व्यक्तीचं तुम्ही ब्लाऊज बनवणार आहे त्या व्यक्तीच्या शोल्डरवरती डिपेंड आहे. म्हणजे त्यांचे शोल्डर जर ब्रॉड असले तर साडेपाच घ्या, नॉर्मल असले तर सव्वा पाच घ्या. आणि आता इथे आर्महोलसाठी मार्किंग केली मी साडेपाच इंचावरती आणि या रेषेवरती आता आपल्याला छाती माप टाकून घ्यायचं आहे. छाती माप आहे छत्तीस, छत्तीसचा चौथा नऊ, तर इथे नऊ इंचावरती मार्किंग केली आणि पुढे जी एक्स्ट्रा मार्जिन आहे ती दीड, पावणे दोन, दोन तुम्हाला जितकी हवी असेल तितकी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर इथे कमरेचं मार्किंग केलं, कमर आहे बत्तीस, बत्तीसचा चौथा आठ आणि पुढे अडीच इंच, अडीच इंच म्हणजे एक इंच आपला टकसाठी आणि राहिलेलं ते दीड इंच आपलं शिलाई मार्जिन. त्यानंतर आता आपण इथे गळारुंदी घेऊ. तर गळारुंदी मी इथे घेतली आहे सव्वा दोन इंच. त्यानंतर मागील गळा आहे दहा इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस केला, शोल्डर जोडण्यासाठी लागणार आहे तो, आणि वरती जितकं घेतलं आहे त्यापेक्षा खाली तुम्ही अर्धा इंच एक्स्ट्रा पसरट होण्यासाठी घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने हा आपला मागील गळ्याचा चौकोन इथे तयार झालेला आहे. यामध्ये तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊन घ्यायचा. आता आपण बगलेचं मार्किंग करू. तर इथे सव्वा इंचावरती मी मागील बगलेचं आकारासाठी मार्किंग केलं. त्यानंतर असा आकार हा बगलेचा देऊन घेतला. त्यानंतर वरती जे शोल्डर जोडण्यासाठी जाणार आहे ते सोडून द्यायचं आणि त्यानंतर आपली आपला जो मापावरचं अंगावरून जे माप घेतलेलं आहे त्याचा आर्महोल किती आलेला आहे तर तो होता पंधरा इंच, त्याच्यामध्ये आपण एक इंच मिळवला तर झाले सोळा इंच. तर सोळाचा निम्मे आता आपल्याला इथे लागणार आहे. तर सोळाचा निम्मे किती, आठ इंच. तर वरती जे अर्धा इंच सोडलेलं आहे ते सोडून आपल्याला इथे आठ इंच हे तयार हवं आहे. म्हणजे आपला आर्महोल किती आला सोळा, तर त्याचा निम्मे आठ इंच आपल्याला इथे लागणार आहे. हे बघा अशा पद्धतीने हे इथे आठ इंच तयार यायला हवं. जर इथे बसत नसेल तर तुम्ही थोडीशी रेष अर्धा इंच पाव इंच खाली वरती सरकवून तुमचं जे माप आहे ते तुम्हाला त्या मापामध्ये ॲडजस्ट करून घ्यायचं आहे आणि परत असं एकदा रिचेक करून मोजून घ्यायचं. आणि बऱ्याचदा आपला टेप हलतो काही होतं म्हणून मग ते एकदा रिचेक करून बघून घ्यायचं. इथे अशा पद्धतीने गळ्याचा गोल आकार देऊन घेतला.
आता हा आपला बॅक पार्ट तयार झालेला आहे. ज्या वेळेस मागील गळा हा आठ इंचापेक्षा जास्त असतो त्यावेळेला इथे गळ्याच्या बाजूला शोल्डरजवळ अगदी पाव इंचाचा उतार गळ्याच्या बाजूने द्यायचा आहे अशा पद्धतीने. याने काय होतं की आपलं शोल्डर वगैरे उतरणार नाही आणि शोल्डर अगदी बरोबर स्किनला व्यवस्थित टच करून राहतं, उचकत नाही आणि उतरतसुद्धा नाही. म्हणून हा हा जो आपण पाव इंचाचा उतार दिला हा देऊन घ्यायचा. आणि आता मग त्यानंतर हे ब्लाऊज जे बा आपण बॅक पार्ट केलेला होता तो कट करून घ्यायचा आणि हाच बॅक पार्ट ठेवून आपल्याला आता पुढील भागाचं कटिंग करायचं आहे. तर ते कसं करायचं ते पण आता बघू. आता ही इथे ओपन साईड आहे, आपण बंद बाजूकडून पाठीचा भाग काढला. आता ही इथे काठाची ओपन बाजू आहे. आता या ठिकाणून आपण पाठीचा भाग काढलेला आहे तर हा असा अशा प्रकारचा इथे आकार शिल्लक राहतो. तर त्या त्या ठिकाणी आपल्याला प्रिन्सेस कटचा फ्रंट पार्ट काढून घ्यायचा आहे. आणि सर्वात आधी आपल्याला हा काठ नको आहे, हा काठ घ्यायचा नाही, शिलाईमध्ये काठ घ्यायचा नाही. तर तो काठ काढण्यासाठी आपण एक सरळ रेष टाकून घेऊ आणि सरळ रेष टाकल्याच्या नंतर त्या रेषपासून पुढे अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन लागणार आहे पार्ट तो फ्रंट पार्ट कट करण्यासाठी. ही जी आपण रेष आखली होती त्यापासून अर्धा इंच दूर आपल्याला बॅक पार्ट ठेवून घ्यायचा. अशा पद्धतीने ठेवून घेतल्याच्या नंतर ही वरची बाजू आखून घेतली. हा आर्महोल पूर्ण आपल्याला घ्यायचा नाही आहे, फक्त अर्धा अर्ध्यापर्यंतच आपल्याला याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आपला आर्महोल किती होता, सोळा, सोळाचा निम्मे आठ आणि त्या आठचा निम्मे आहे चार इंच. त्या चार इंचावरती इथे आपण एक पॉईंट तयार करून घेतला. खालच्या बाजूला सरळ रेष टाकून घेतली, त्या खाली आपल्याला एक इंच इतकं अंतर लागणार आहे. हे एक इंच इतकं मार्जिन घेतलं आणि इथे अशा प्रकारे रेष टाकून घेतली. तर आता याच पार्टनुसार आपण फ्रंट पार्ट काढणार आहे. तर आपण आता इथे किती पॉईंट घेतले, खालच्या बाजूचा, बगलेचा आणि गळा रुंदीचा, आणि हे जे अर्धा इंच आपण एक्स्ट्रा घेतलं होतं त्याचंसुद्धा आपण एक मार्किंग इथे करून घेतलं. तर आता हा पार्ट उचलून घ्यायचा आणि आपण फ फ्रंट पार्टचा आता इथे मार्किंग करून घेऊ. तर सर्वात आधी गळ्याची गळ्याची उंची लावून घ्यायची आहे. पुढचा गळा आहे सात इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळवला तर झाले साडेसात, वरती घेतला आहे सव्वा दोन, तर त्यानुसार तुम्ही खाली अडीच पावणे तीन इतकं अंतर घेऊ शकता. त्याने त्यानंतर इथे गळ्याचा चौकोन तयार झाला, त्याच्यामध्ये गळ्याचा आकार अशा प्रकारे टाकून घेतला. आता इथे आपला गळा रुंदी आणि गळा उंची झालेली आहे. आता आपण इथे टाकणार आहे बस पॉईंटचं माप. शोल्डरपासून बस पॉईंटचं माप आपल्याला इथे घ्यायचं आहे. तर इथे एपेक्स पॉईंटचं माप होतं आपलं दहा इंच, त्याच्यामध्ये आपण अर्धा इंच प्लस केला, शोल्डर जोडण्यासाठी जो जाणार आहे अर्धा इंच. त्यानंतर इथे आपल्याला टाकायचं आहे जे अर्धा इंच दुरून घेतलं होतं तिथून आपल्याला माप टाकायचं आहे, आधीच्या रेषेपासून नाही. तर इथे घेतलं आपण साडेचार इंच, वरती जितकं घेतलं त्यापेक्षा अर्धा इंच खाली कमी करायचं, म्हणजे वरती साडेचार घेतलं तर खाली चार इंच घेऊन घ्यायचं आणि अशा प्रकारे ही क्रॉस लाईन इथे तयार करायची. त्यानंतर हे खाली आपण एक इंच वाढवलं होतं तर ते सुद्धा हुकलूक पट्टीला खूप जास्त होऊन जातं, तर ते सुद्धा अशा पद्धतीने इथे तिरकस जोडून द्यायचं आणि हा अर्धा इंच इथे गळ्याच्या बाजूला जोडून द्यायचा.
अशा पद्धतीने हे जोडून घेतलं तिरकस. त्यानंतर हा पॉईंट या पॉईंटमध्ये जोडून द्यायचा. जे आपण आर्महोलचा निम्मे घेतला होता त्या पॉईंटपर्यंत हा पॉईंट अशा पद्धतीने जोडून घ्यायचा. हा झाला आपला प्रिन्सेस कटचा फर्स्ट पार्ट. आता याच्याचनुसार आपण दुसरा पार्ट कट करू. तर या पद्धतीने तुम्ही कटिंग ब-, करून बघा, ब्लाऊज खूप सुंदर बसतो, कुठेही उतरत नाही किंवा कुठेही चुण्या वगैरे येत नाहीत. तर या पद्धतीने कटिंग केल्याच्या नंतर ब्लाऊज खूपच सुंदर बसतो. ही पद्धत प्रोफेशनल टेलर जे असतात ते यूज करतात. आपण आपली आधीची पद्धतीने सुद्धा ब्लाऊज खूपच छान बसतो, त्या पद्धतीने पण ब्लाऊज छानच बसतो, पण ही पद्धत थोडी वेगळी आहे, म्हणजे प्रोफेशनल आहे. तर ती पद्धत आपल्या आधीची पद्धतसुद्धा मी तुम्हाला दाखवेल पुढच्या व्हिडिओजमध्ये. याआधीही आपण त्या पद्धतीचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तर चला मग आता आपण याचा सेकंड पार्ट काढू. तर इथे हा पार्ट मी अशा पद्धतीने ठेवून घेते, व्यवस्थित याला व्यवस्थित ॲडजस्ट करायचं. दुसरा पार्ट काढण्यासाठी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा मार्जिन लागणार आहे. तर इथे कापड ठेवताना त्याच्या खाली अर्धा इंच इतकं एक्स्ट्रा मार्जिन आपल्याला आहे का नाही हे चेक करून मगच हा फ्र-, फ्रंट जो असतो तो ठेवून घ्यायचा. अशा पद्धतीने त्याला ठेवला, ॲडजस्ट केलं. त्यानंतर त्यावरती मग आपल्याला बॅक पार्ट ठेवून घ्यायचा आहे. बॅक पार्ट ठेवताना शोल्डर जो आपण शो आर्महोलचा निम्मे केला होता तो पॉईंट, त्यानंतर खाली जे उंचीचं मार्किंग केलं होतं तो पॉईंट, ते सर्व व्यवस्थित चेक करून घ्यायचे, म्हणजे तिरकस वगैरे होत नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित हा ठेवून घेतला. त्यानंतर इथे जे आप हे जे फ्रंट पार्टचं जे मार्कि मार्किंग केलं होतं ते सरळ ले रेष तयार करून घ्यायची. त्यानंतर बॅक पार्टचं मा खालच्या बाजूचं एक मार्किंग घेतलं. त्यानंतर वरच्या बाजूला अर्धा इंच बाहेर आणि पाव इंच वरती अशा पद्धतीने आपण हे वाढवून घेतलं. त्यानंतर हा आर्महोलचा शेप याच्यामध्ये कंटिन्यू करून घ्यायचा अशा पद्धतीने. हे खालचं मार्किंग केलं, त्यानंतर हे एक मार्किंग केलं, त्यानंतर हे एक मार्किंग केलं आणि हे पाव इंच वरती घेऊन हा आकार याच्यामध्ये कंटिन्यू केला. त्यानंतर हा पाठीचा भाग उचलून घ्यायचा आणि इथे हे जे आपण बस पॉईंटचं माप घेतलं होतं ते एकदा घेऊन घेतलं आणि हा शेप जसाच्या तसा खालीपर्यंत आखून घेतला. अशा पद्धतीने आखून घेतला. त्यानंतर यालासुद्धा आपल्याला उचलून घ्यायचं आहे आणि जिथपर्यंत आपण हे पॉईंटचं माप घेतलं होतं तिथपर्यंत अर्धा इंच शिलाई मार्जिन आपल्याला वाढवून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने अर्धा इंच शिलाई मार्जिन इथे वाढवून घेतली. त्यानंतर आता इथे टक्सचं मार्किंग करणार आहे. तर टक्सचं मार्किंग करताना तुम्हाला ज्या व्यक्तीचं तुम्ही ब्लाऊज शिवणार आहे त्या व्यक्तीचा छातीचा भाग कमी आहे जास्त आहे त्यानुसार तुम्हाला इथे टक्सचं मार्किंग करायचं आहे. आता मी इथे तीन इंचावरती टक्सचं मार्किंग करणार आहे. छत्तीस मापासाठी मी इथे तीन इंचावरती टक्सचं मार्किंग केलं. त्यानंतर हा आकार आता इथे आपल्याला प्रिन्सेस कट आकारामध्ये याला इथे देऊन घ्यायचा आहे टक्सपर्यंत अशा पद्धतीने. हा झाला आपला प्रिन्सेस कटचा आकार. हा हा पण जो तीन इंच इथे घेतलं होतं तितकंच तीन इंच आता या मार्किंगच्या पुढे आपल्याला ते मार्जिन वाढवून घ्यायचं आहे.
हे जे तीन इंच घेतलं होतं ते तीन इंच इथे पुढे वाढवून घ्यायचं अशा पद्धतीने. हे जर तीन इंच तुम्ही पुढे नाही वाढवलं, टक्सचं मार्किंग नाही वाढवलं तर मग आपल्याला फिटिंगला खूप प्रॉब्लेम येतो. आणि त्यानंतर आपली फिटिंगची रेषा ही अशा प्रकारे जोडून तयार करून घ्यायची. त्यानंतर हे जे आपलं आपल्याला हे आता ही जी मार्किंग केली आहे ही इथे सरळ न जोडता खाली पाऊण इंच किंवा एक इंच खाली अशा पद्धतीने घेऊन मग ते जोडायचं. अशा प्रकारे जोडल्याने काय होतं, आता तुम्हाला असं वाटत असेल की हा भाग खूप मोठा दिसत आहे, पण त्याला आपल्याला ज्या ज्या वेळेला आपण प्रिन्सेस कटचे दोघंही पार्ट जोडू त्या वेळेला त्याला बॅक पार्ट ठेवून व्यवस्थित शेप देऊन मग तो कट करायचा असतो. त्यानेच फिटिंग फिटिंग खूप सुंदर बसते. आता तुम्हाला असं वाटत असेल की हा पार्ट खूप मोठा दिसत आहे, पण या प्रिन्सेस कटचा मी ज्या वेळेला तुम्हाला कटिंगचा, आता हा कटिंगचा व्हिडिओ आहे, ज्या वेळेला मी स्टिचिंगचा व्हिडिओ शेअर करेल तो स्टिचिंगचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मग त्यानंतर तुम्हाला समजेल हे ब्लाऊज किती सुंदर बसतं. बघा अशा पद्धतीने हे आपलं ब्लाऊजचं इथे कटिंग झालेलं आहे. प्रिन्सेस कटचा छत्तीस मापाचा ब्लाऊजचं कटिंग इथे झालेलं आहे. इथे मी स्लीव्सचं कटिंग तुम्हाला इथे दाखवलेलं नाही आहे. स्लीव्स कटिंगचा पूर्ण डीपमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. या पद्धतीचं कटिंग तुम्ही नक्की करून बघा, ब्लाऊज खूप सुंदर बसतात. आणि चला मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.